नव ही समजते कोण स्वतःला? फसदा बिसदारी समजते काय? आ सगळं हिलाच देते का? आमची कोण वरची मालकी बिलकीन कारभारी लागून गेलीस तू आमची. आम्ही जिथं तिथं आम्ही खर्च करायचो, जिथं तिथं आम्ही पैसा मातीत घालायचो आणि हिला आयतं देतो की आमच्या तोंडाशी आलेला घास असा आज्यात हिसकावून घेती ही. आ अगं तुला आयतं नरड्यात गिळायला लागतं, तसं कष्ट करत जा ना, पैसा द्यायला शिक जरा. आ पेरणीच्या वेळेस कुठं झोपली होतीस काय नवरा बायको दोघं बी? पेरणीच्या वेळेस ह्यांचं नाव नाही गाव नाही, ह्यांना कुठं काय करायचं कुठं काय नाही ह्यांना काही फरक पडत नाही. आणि घ्यायच्या वेळेस मात्र मोर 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 हात येतो का? आयतं मिळतंय ना, आयता घशात घास पडायला लागल्यावर कशाला कुणाला नको वाटतंय? आणि आम्ही देतो का मग तुला आता? बस झालं की आयतं घशात घालायचं तुमच्या. आम्ही कष्ट करायचो आयतं गटागट गिळायला तुम्ही मोकळं जायचा की. मोरगा चांगली जीभ उचलून शणा मागती काय बॅगा काय वडा येती काय? हा इसका घ्यायचं होतंच, मका मोडायची होतीच, मोरगाच करायचं होता, पैसे द्यायचं. ती बॅग आज एक आम्ही कितीला करून घेतली असेल, कितीला बॅग करून घेतली असेल आम्ही ती बॅगेचा खर्च वेगळाच, त्यांनी बनवून द्यायचा बॅगा भरून खर्च वेगळाच. काय फुकाट आलं काय ती? आ नुसतं बोलायचं सोपं आहे, फुकाट येतं बोलायला, करायचं कंच फुकाट नाही. बोलायचं म्हणलं का पहिल्यांदा पैसा द्या म्हणते ती आम्हाला. हा जर पैसा मातीत आम्ही घालतो तुम्हाला देतो का? हिरती सान हिर नाव करून द्या आणि याव करून द्या. अगं तुला काय तुझ्या जिभेला हाड आहे का? जसं तर ताड पाय आणतीस तू, पहिला आमच्या घराचं पैसे टाक. तुझ्या नवऱ्याला बी सांगितलं आणि तुला बी बाया गुढीत सांगती, पहिला आमच्या घराचं पैसे टाका. ती आम्ही लय समंजस ग, आम्हाला कसं वाटतो ग लोकांची नको आपल्याला दलदल करायला हालदल करायला म्हणून, नाही तर आमच्या जागी दुसरी एखादं कवाच पसारा उचलून बाहेर फेकला असता, कुठं बी राहावा रस्त्यावर राहावा म्हणलं असतं. त्या लेकराबाळांच्या तोंडाकडे बघून आम्ही गप्प बसतो या. ते ही मायंदाळी नाटकं, मायंदाळी म्हणजे काय ह्यांची थोडी नाटकं नाही ती नवरा बायकोची. एकामेकाव काय टोलवते ती, काय नु काय करते ती. अगं आम्हाला तुमची थिरी कळत नाही ती. हा ती चार भिंतीच्या थेर करायची, आमच्या समोर करायची नाही ती थेर. आता तुमची तुमची थेर आम्ही चांगली ओळखून सोडली ती या, त्यामुळे आमच्या समोर तर तुम्ही थेर करायला जाऊ नका. जी काय थेर करता चार भिंतीत तुम्ही कशा कड्या लावून बोंबालता का नाही, तशी जाऊन आत थेर करायची, आमच्या समोर करायची नाही ती. नवऱ्याच्या अंगात कंडन, नवऱ्यानं हिर पाड दिली. अगं तुझा नवरा पाडत होता काय काय आम्ही पाडायची ठेवत होतो काय? आम्ही ठरवली होती केली होती, आम्ही हिर पाडायची ठेवत होतो. तुझ्या नवऱ्यानं पाडून दिली काय? तुझ्या नवऱ्याने हिरीत करून काय हिर खुदलीच असेल जणू, हाय का नाही? नवऱ्यानं हिर पाडून दिली. हिरीसाठी लय दर पडते ती या, लय म्हणजे लय आती. पण आम्ही हिर सहजासहजी तुम्हाला हिरीत येऊ देतो का बघा तिथं? हिरीकड तुम्हाला फिरकुसा देणार नाही आम्ही.
तुम्हाला काय करायचं ते करा वागण्यानं, तुम्ही काय बी करा तुम्ही, पण आता आम्ही आमचा हातचा सोडत नाही. तुम्हाला उईशी ढील सोडली का तुम्ही लगे हवेतच उडाय बघतायसा. आ पैसाचा इच्छेने नाव काढलं म्हणजे ह्यांना वाटतं काय की आता काय नाव काढताय हे का नाही. मनानं तुम्ही जनाला नाही मनाला उईस लाजाय शिका जरा जरा तरी. आ खऱ्यातनं जरा तरी खऱ्यातनं वागावा की का ढालगाच उगा मारली गोळी लागली तर लागली तर हुकली वी. अगं असलं करण्याआधी जरा तरी जरा तरी विचार करत जावा तुम्ही, स्वतःचा विचार करत जावा. आपण किती खरं बोलतोय आणि किती खोटं बोलतोय. जरा तर तुमच्यात बोलण्यात काय खरंपणा असतोय का? स्वतःला शान अजून वर्ण समजायचं, आम्हीच लय शान, आम्हीच मांदाळा करतो, दुसरी झोपा काढते ती, आहे का नाही? यांनी बाजरीला ना काय कष्ट केलं नाही, बाजरीची ठिकी वाडा येते ती, जशी बाजरी जशी किती घेऊ दिली नाही का ना तशी मोरगासला घेऊ देत नाही यांना. माझी म्हैस सहा महिने खाईल, सात आठ महिने माझी म्हैस खाईल एकटी, वरीच भर खाईल. म्हशीला का करतोय चण बुराच लागल आणि ह्याच होईल. अहो तुमचं आम्हाला ज्ञान पागळायची काय संबंध आहे? तुमचं ज्ञान तुमच्यापाशी राहू द्या, वाढेल तरी ते ठेवून, आमच्यापाशी पागळू नका ज्ञान तुमचं. बुरा लागल काय होईल ते आमचं आम्ही बघतो. बुरा लागून घालवायचं का म्हशीला चारायचं का इकायचं कुणाला तर ते आमचं आम्ही बघतो. तुम्ही आम्हाला ज्ञान द्यायचा प्रयत्न कर नका. आणि दीर काय, दीर तर ग बाया सारखं त्या भाऊजूच्या नावानंच खडं फोडतोय. आ पुन्मी पुन्मी म्हणजे काय? पुन्मीला काय तुम्ही खाया बिया घालून टणकला काय? आ पुन्मी नवऱ्याला शिकवते, पुन्मी नवऱ्याला फुलवतील. अहो तुमची बायको तुम्हाला फुलवती, त्यामुळं तुम्हाला असा भ्रम आहे की तुमचा त्याची पण बायको त्याला फुलवती. असं नसतं बरं का. जसं आपण आहे तसं लोक नसते तुमच्यासारखी, तुमच्यासारखी लोक नसते ती. विचार करा, तुमच्यासारखं जर आम्ही असतो ना ह्याच्या महागंधीच तुमची कवाच आम्ही बाजा उठवून दिला असता, पर तुमच्यासारखं आम्ही नाही, त्याचा तुम्ही फायदा उचललाय आमचा. तुमच्या बायकोसारखी जर बायको असती ना भावाची, कवाच घरी इकून टाकलं असतं, हा खाऊ सुद्धा दिलं नसतं. चांगली आहे मी, मी चांगलं माझा विचार आहे तर चांगला विचार करते, सगळ्यांचा विचार करते, म्हणून माझा तुम्ही किती विचार केला ते दिसतंय की. औ पुन्मीकडून पुन्मीचं अमुकन पुन्मीचं तमुकन, अहो पुन्मीचं नाव घेतल्याशिवाय तर तुम्हाला चैन पडत नाही. आणि मी तर म्हणजे तुम्हाला आनच गोड लागत नाही माझं नाव घेतल्याशिवाय. आ माझ जवा तवा त्या धीराचं नाव एकच. पुन्मीनं असं केलं, पुन्मीनं तसं केलं, पुन्मीच्या अंगात मांदळा नखरा आहे, पुन्मीच्या अंगात गोम खरी आहे. आ कसली गोम आहे तुम्हाला बघायची काय पुन्मीच्या अंगातली? आ शांत पुन्मी आहे म्हणून पुन्मीचा अति फायदा उचलताय तुम्ही, असं वाटत नाही तुम्हाला? पुन्मी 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 नाही, पुन्मीच्या नावाचा जपच करा, सपनात बी पुन्मीच येत असेल, आहे का नाही?
काय बोलण्याची भाषा तुमची न काय तुमच्या बोलण्याचं प्रकरण. तुमचं तुम्हाला सोबत असेल, आम्हाला पटत नाही ती. लोकांच्या नावानं सदा खडं फोडायची तुम्हाला व्हायचं आहे, पण असल्यानं देव चांगलं करत नाही या. लोकांचं जी वाईट चित्त ना त्याचंच वाईट होतं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. तुम्ही कायम तुमच्या मनात आमच्याबद्दल कपट कपट भावना आहे आणि वाईट भावना आहे. आणि असं लक्षात ठेवा तुम्ही, तुम्ही ज्यावेळेस आमचा विचार वाईट करचाल ना त्यावेळेस देव आपोआप तुमच्याकडे बघतोय. औ आपोआप देवाचं लक्ष तुमच्याकडे जातंय की कसं कुणाला वाईट बोलतंय, ह्याचं कसं वाईट करायचं देवाच्या हातात आहे. आम्ही कुणाचं पाप घेत नाही रे बाबा. आमच्याबद्दल वाईट बोलणारे, आमच्याबद्दल खेळ्या करणारे किती बी लोक असू द्या, आम्हाला काडीचा फरक पडणार नाही, कारण बाळूमामाचा हात आमच्या पाठीशी आहे. त्यामुळं आम्ही कुणाला भेणार नाही. आणि भेयचा संबंधच काय, कोण आम्हाला खाया घालून दमतंय का कोण देऊन घेऊन चालवतंय आमचं? आ आम्ही आमच्या हिमतीवर जी आता आहे ती आम्ही आमच्या हिमतीवर आहे. कुणाचा आम्ही रुपया खाल्ला नाही. जरी ही म्हणली नाही नी गबाळ हाणलंय हाणलंय, देवाला माझ्या बाळूमामाला माहिती आहे आणि मला माहिती आहे गबाळ आम्ही कुणाचं हाणलंय का नाही हाणलं. त्यामुळं तुमच्या स्पष्टीकरणाची आम्हाला गरज नाही. आणि तुम्हाला वाईट आमच्याबद्दल बोलायचं ना, अजून बोला वाईट. अहो तुमच्या तोंडातनं जेवढा अपशब्द आमच्याबद्दल निघतील ना तेवढं तुम्हाला लागू होतील. आम्ही का वाईट मानून घेऊ? आम्हाला एवढं कळलंय, निंदकाचं घर शेजारी असल्याशिवाय प्रगती तर होत नाही. ह्यांच्या तोंडात कडू सारखं आमच्याबद्दल नाव असल्याशिवाय आमची प्रगती होणार नाही, हे आम्ही ठरवलंय. त्यामुळं तुम्हाला किती कडू बोलायचं तेवढं बोला, पण ज्यावेळेस आमच्या तुम्ही लयच वाटेला जाताल त्यावेळेस मग आम्ही आहे तुम्ही आहे. हा तुम्हाला असं समजलं का ह्यांनी ढील दिली आम्हाला, म्हणजे ह्यांना आम्ही काय बी करू शकतो, ही काय करणार काय करणार नाही तर असं म्हणलं नाही आम्ही. तुम्ही आमच्याबद्दल वाईट चिंता, पण वाईट मात्र आम्ही आमचं होऊन घेणार नाही, कळलं का? वाईट आमचं आम्ही होऊन देणार नाही. आमच्या काय हातात बांगड्या भरल्या नाही त्या. औ माझ्या नवऱ्यानं बांगड्या भरल्या त्या, मी एक बाय आहे म्हणून बांगड्या भरल्या त्या. तुम्ही आम्हाला हलक्यात घेऊ नका. तुम्हाला अजून गोडीत सांगते, हलक्यात घेऊ नका. तुम्ही आमचं हिरीचं पैसे टाका, जर तुम्हाला हिस्सा पाहिजे असेल तर, आणि नसेल पाहिजे तर आमची आम्हाला आमची आमची हिर लकलाप. घराचा पहिला पैसा टाका. आता एक लाख रुपये दिले तर अजून तीन लाख तुमच्याकडे बाकी आहेत. नऊ लाख गेले तर पाच लाख आम्ही घालतो म्हणलंय. भले आम्हाला नव्यातली एक खोली दिली हॉल, पर आम्ही पाच लाख घालतो, तुम्ही अजून तीनच लाख द्या आम्हाला. तुमचे पाठ थोपाटते मी, तुमचे पाठच थोपाटते, तुम्ही नुसतं अजून तीन लाख रुपये द्या. एक लाख अजून फिरशे आमच्यावर पाडा. आम्ही जुन्याच खोलीत एक आमच्या आत्यानी आम्ही पहिली बांधलेली खोली ही जुन्या एकाच खोलीत राहतो ह्या, आणि एक नवं हॉल आहे. किचनचा बिचनचा खर्च जास्त असून त्यांना चार लाख सगळं मिळून तुम्ही आम्हाला द्या. तुम्हाला गोडीत सांगते मी. आता तुम्हाला लय सांगून झालं, तुम्हाला भांडून सांगून झालं, तुम्हाला तावदारून सांगून झालं, तुम्हाला माया लावून सांगून झालं, त्याल मीठ लावून सांगून झालं. आता तुम्हाला शेवटची अर्निंग देते या. तुम्हाला गोडी गुलाबीनं तुम्ही आमचं पैसा टाका आणि निवांत तुमची तुम्ही खुशी खुशी तुमच्या घरात राहा.